नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, राजकारण हे प्रस्थापितांच्या पलीकडे जाणार आहे की नाही? राजकारणामध्ये सर्वसामान्य माणसाला, सर्वसामान्य कार्यकर्त्याला काही स्थान राहणार आहे की नाही? त्याला काही कधी पद पद मिळणार आहे, मानाचं पद मिळणार आहे की नाही? त्याला कधी आमदार खासदारकीचं तिकीट मिळणार आहे की नाही? त्याला मंत्रिपद मिळणार आहे की नाही? राब राब राबणारा सर्वसामान्य कार्यकर्ता फक्त राबत राहतो, घोषणा देत राहतो, स्वतःचं आयुष्य त्यामध्ये व्यतीत करतो आणि निवडून येणारे मात्र सलग पाच पाच सहा सहा सात सात वेळा खासदार, आमदार, मंत्रिपद जाता जातात आणि त्यानंतरही स्वतःच्या कार्यकर् राबणाऱ्या कार्यकर्त्यांचा विचार न करता दिवस रात्र मेहनत करून आपल्याला निवडून आणणाऱ्या सर्व सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा विचार न करता फक्त स्वतःच्या मुलाबाळांचा, म्हणजे मुलांचा, मुलीचा, सुनेचा, नातवाचा, नातीचा एवढाच विचार का करतात? त्यांना असं का वाटत नाही की सर्वसामान्य माणसाला आपण आता आपण एवढ्या वर्ष आपण तिकीट घेतलं, आपल्या मुलांना दिलं, सगळं झालं, मग आता सर्वसामान्य माणसाला, कार्यकर्त्याला तिकीट का देऊ नये? त्यांनी राजकारणात पुढं का जाऊ नये? असं या प्रस्थापित मंडळींना का वाटत नाही? की त्यांना असं वाटतं की राजकारणात राहून फक्त आपणच सेवा करणार आहोत, बाकी कोणाला सेवा बाकी कोणाचं कुणाला सेवा करून द्यायची नाही. आता सेवा करणे हा काही फक्त राजकारणात राहूनच सेवा करता येते का? मग एक विशिष्ट मर्यादेनंतर ह्या माणसाने निवृत्ती घेऊन, राजकारणातून निवृत्ती घेऊन साठीनंतर सत्तरीनंतर समाजकार्य करावं आणि राजकारणात संधी तरुण कार्यकर्त्यांना द्यावी जे आपल्यासाठी राबलेले आहेत, किंवा एखादा नवीन प्रतिभावान चांगला कल्पक नेतृत्वाला पुढे आणावं. खरंच जो लोकांसाठी समाजासाठी राबतोय अशा एखाद्या नवख्या माणसाला समोर आणावं. असंही म्हणजे का करत नाहीये? ह्यांचा जो लोभ आहे, मोह आहे, स्वार्थ आहे, तो का सुटत नाही, असा एक प्रश्न आहे. आता बघा, <clears throat> Sharad Pawar साहेब बारामतीतून किती वेळा निवडून आले? आयुष्यभर म्हणू आपण. सगळी काही पदं मंत्रिपद त्यांना मिळाली. त्यांचं तिकीट तीन वेळा सुप्रियाताईंना मिळालं, सुप्रियाताई तीन वेळा खासदार झाल्या. मग त्यांना आता दुसऱ्या कोणाला तिकीट द्यावं असं शरद पवार साहेबांना का वाटलं नाही? अजित पवार म्हणजे अजित दादा किती वेळा निवडून आले? ते स्वतःच म्हणतात मी सगळी पदं उपभोगली आहेत. मग त्यांनाही असं वाटलं स्वतःच्या वाटलं नाही की स्वतःच्या पत्नीऐवजी दुसऱ्या एखाद्याच्या कार्यकर्त्याच्या बहिणीला, पत्नीला, आईला पण तिकीट द्यावं, असं त्यांना का वाटलं नाही?
एकनाथजी शिंदे आपले सन्माननीय मुख्यमंत्री आहेत, त्यांना असं वाटलं का नाही की आपल्या मुलाऐवजी आपण दुसऱ्या एखाद्याला खासदारकीचं तिकीट द्यावं नवीन कार्यकर्त्याला, तो कार्यकर्ता पुढे येईल, त्याला कामाची संधी मिळेल. सुशील कुमार शिंदेना असं का वाटलं नाही, प्रणिती ताईला देण्याऐवजी दुसऱ्या एखाद्या मुलीला पण संधी द्यावी. नारायण राणे साहेब आहेत किंवा आणखीन कुणीही असतील, आता उदाहरणार्थ गोपीनाथ मुंडे साहेब, ही सगळी कर्तृत्ववान माणसं आहेत, होती, आहेत, परंतु त्यांच्या फक्त मुलाबाळात त्यांना आयुष्यभर तिकीटं मिळाली, मंत्रिपदं मिळाली, ते त्यांच्या कर्तृत्वाचा वाटा आहे नक्कीच, पण अन्य कोणाचं कर्तृत्व नाही आहे का? हे निवडून यायचे, मंत्रिपदी बसायचे, त्या पाठीमागे कुणाची तरी तपश्चर्या होती असते, कुणाचे तरी परिश्रम असतात. मग ह्या सर्वांनाच घराणेशाही राबवावी असं का वाटतं? याच्या बाहेर पलीकडे का बघत नाही? मी सगळेच पक्ष म्हणतोय, एखादा कुठला विशिष्ट पक्ष, एखादा विशिष्ट नेता असं नाही, सगळेच पक्ष आपापल्या कुटुंबापुरतं त्यांना पक्ष संघटना ठेवायच्या आहेत का? हा विचार कधीतरी सर्वसामान्य ह्या नेत्यांनी केला पाहिजेच आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी देखील करायला हवा की यांचा अट्टहास का प्रत्येक वेळेला की मीच निवडून आलं पाहिजे, मीच मंत्री झालं पाहिजे आणि आता यानंतर माझा मुलगा उभा राहील, माझी मुलगी उभी राहील, माझा नातू उभा राहील आणि बाकी कार्यकर्त्यांनी काय करायचं? फक्त घोषणा द्यायच्या, सतरंजा उचलायच्या, ह्यांचा फक्त दिव दिवस रात्र प्रचार करायचा. सर्वसामान्य माणसाला भवितव्य काय राजकारणामध्ये, की फक्त राजकारण हे फक्त प्रस्थापितांसाठीच आहे? ह्या गोष्टीचा विचार हा सर्वांनीच करण्याची गरज आहे की या सर्व प्रस्थापितांपलीकडे आपल्याला राजकारण न्यावं लागेल, तरच खऱ्या अर्थाने आपल्या लोकशाहीला अर्थ राहील. नाहीतरी लोकशाहीचा उपयोग काय मग? आपल्या सामान्य लोकांना, सामान्य माणसांना जर राजकारणात स्थान नसेल, फक्त मतदानापुरतं स्थान आहे, यांच्यासाठी प्रचार करण्यास इतकं इतपत स्थान आहे, मत आणि दिवस रात्र मेहनत करण्या इतपत स्थान आहे, ह्यांना पदं, ह्यांना तिकीटं, ह्यांना मंत्रिपदं कधी मिळणारच नाही, ह्यांना संधी मिळणार कधी? हा विचार आपला सर्वांनीच आपण करण्याची गरज आहे. आपल्या वरिष्ठ नेत्यांनी पण, मंत्र्यांनी पण, अगदी दिल्लीपासून म्हणतो गल्लीपर्यंत हा प्रत्येकाने विचार केला पाहिजे. अन्यथा आपल्याला अमेरिकेसारखा एक नवा कायदा आणावा लागेल, संमत करून घ्यावा लागेल संसदेतून, त्यासाठी जनतेकडून उठाव व्हावा लागेल की एकतर तिकडे कसं अमेरिकेमध्ये आहे, दोन वेळा अध्यक्ष झाला अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष की तिसऱ्या वेळेला उभा राहता येत नाही.
मी म्हणेन खासदार आमदार या सगळ्यांना दोन वेळा तीन वेळा करावं, चार वेळा करावं, पण पाचव्यांदा तरी त्यांनी राहू नये. त्यांच्या व्यतिरिक्त त्यांच्या कुटुंबाच्या बाहेरही ते पद दिलं जावं, असंही काहीतरी वेगळा कायदा करण्याची गरज आहे. तरच सर्वसामान्य कार्यकर्त्याला, निस्वार्थी कार्यकर्त्याला, राब राब राबणाऱ्या कार्यकर्त्याला राजकारणामध्ये स्थान राहील असं मला वाटतं. मंडळी, यावर आपलं मत काय आहे? आपण जरूर यावर अभिप्राय नोंदवावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.